आता असं आहे की माझं तोंड खराब आहे असं म्हणतात लोक. ताई माई अक्का माझा पक्ष असं बोललं तर काय होईल? नका ना सोडू. तुम्हाला कोणी म्हटलं आमच्या नादी लागू नका म्हणून? तुम्ही आमच्या नादी लागाच म्हणतो ना मी. तुम्ही नादी लागणार म्हणजे काय करणार? पोलिसांना सांगणार बरं का, किंवा ED CBIच्या लोकांना रोमी भगत कोण हे आधी सांगा कोणाचा. नादी लागण्याचा जर विचार करत असाल ना, तुरुंगात असलेला एक एजंट EDचा हा कोणाचा माणूस आहे आणि त्याच्या थ्रू, त्याच्या माध्यमातून या महाराष्ट्रात आणि देशामध्ये किती हजार कोटी रुपये गोळा केले ह्या लोकांनी. नादी तुम्ही लागाच, आमचं आव्हान आहे. तुम्ही लोकसभा निवडणुकीत आमच्या नादी लागलात, तुमचा नाद केला. हे आता तुमची बोलकी पोपटगिरी बंद करा, नादी लागाच. तुमची नादी लागण्याची आता हिंमत आणि छाती नाही. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी काल जे आव्हान दिलेलं आहे बरं का, ते एका मर्द मराठ्याचं आव्हान आहे, एका maharashtra प्रेमीचं आणि maharashtra स्वाभिमानीचं आव्हान आहे. आणि कारस्थानांनी, कपटी लोकांनी आमच्या नादी ह्यापुढे लागावंच. शब्द वापरणार नाही मी. या फालतू टोळ्या घेऊन तुम्ही आमच्याशी लढणार का नामर्दांच्या? शोलेमध्ये एक डायलॉग आहे ना, अमुक अमुक फौजा घेऊन हमसे लढने आएंगे क्या आप? अहो या ना तुम्ही, आम्ही तुम्हाला आव्हान देतो आमच्या नादाला लागा म्हणून. नादाला लागा म्हणजे CBI, ED, police यांचा वापर करून आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देणं, ही यांची हिंमत. ही सगळी कवचकुंडलं काढा आणि मैदानात उतरा. नाही आम्ही त्यांना 20 फूट खाली गाडलं या कपटी लोकांना तर शिवसेनेचं नाव सांगणार नाही आणि बाळासाहेब ठाकरेंचं नाव परत आम्ही घेणार नाही.
विधानसभेसाठी एकनाथ शिंदे शिवसेनेच्या वतीने ताई माई अक्का हे अभियान सुरू करण्यात येणार आहे.
करा ना. आता असं आहे की माझं तोंड खराब आहे असं म्हणतात लोक. ताई माई अक्का माझा पक्ष असं बोललं तर काय होईल? पण मी असं बोलणार नाही, तर त्यांचा अपमान होईल. त्यांना आता एक आधार मिळालेला आहे, प्रतिष्ठा मिळालेली आहे बरं का. हे जी फौज आहे, मग शब्द वापरला नाही, पाठीमध्ये खंजीर खुपसून आईच्या हे राजकारण करतायत. शिवसेनेसारख्या आईच्या पाठीत खंजीर खुपसून हे राजकारण करतायत आणि हा खंजीर पुरवण्याचं काम देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शहानी केलं आहे. म्हणून maharashtra त्यांना शत्रू मानतो.